नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्पर्धा परीक्षा रिव्हिजन या माझ्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इतिहास या विषयावरील स्पर्धा परीक्षांमध्ये विचारले गेलेले प्रश्न उत्तरे पाहणार आहोत. एकूण 30 प्रश्न आहेत आणि हा प्रश्न संच 2 आहे. तर 30 पैकी कोणाकोणाला किती किती मार्क्स मिळतात हे तुम्ही पाहायचं आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या आपल्या सेशनला. आजचा आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 1, A Nation in the Making हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले आहे? आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सुरेंद्रनाथ बॅनर्जी. प्रश्न क्रमांक 2 पाहूयात काय आहे तो. प्रश्न क्रमांक 2, के. एम. मुन्शी यांनी खालीलपैकी कोणते पुस्तक लिहिले आहे? आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए अखंड हिंदुस्थान. ज्या ज्या मुलांना प्रश्नांची उत्तरं माहीत आहेत त्यांनी त्यांनी त्यांची उत्तरं कमेंट बॉक्समध्ये पटापट द्यायची आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहूयात काय आहे तो. प्रश्न क्रमांक 3, व्याघ्र प्रकल्पाचे जनक कोणाला म्हटले जाते? महत्वाचा प्रश्न आहे, याचं उत्तर तुम्ही बायहार्ट करायचं आहे आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी कैलास साकला. प्रश्न क्रमांक 4 ला सुरुवात करूयात. प्रश्न क्रमांक 4, अप्पिको आंदोलनात खालीलपैकी कोण समाविष्ट होते? आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी पांडुरंग हेगडे. प्रश्न क्रमांक 5 ला सुरुवात करूयात. प्रश्न क्रमांक 5, संपूर्ण क्रांती हा नारा किंवा घोषणा कोणी लिहिली आहे? आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी जयप्रकाश नारायण. मित्रांनो, मी जोपर्यंत इथे प्रश्न वाचत आहे तोपर्यंतच ऑप्शन बघून कमेंट बॉक्समध्ये ज्याला ज्याला उत्तर माहित आहेत त्यांनी त्यांनी आपली उत्तरं कमेंट बॉक्समध्ये पटकन लिहायची आहेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 6, मोरारजी देसाई यांच्या समाधी स्थळाचे नाव काय आहे? आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी अभयघाट. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. 30च्या 30 प्रश्न तुम्ही आज सोडवायचे आहेत आणि तुम्ही स्वतः स्वतःचं परीक्षण करायचं आहे की तुमची किती प्रश्न उत्तरे बरोबर येत आहेत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या जागेवरून उठायचं नाही आहे. जास्तीत जास्त 15 ते 20 मिनिटांचा हा व्हिडिओ असणार आहे आणि त्या 15 ते 20 मिनिटांमध्ये तुम्हाला 30 प्रश्न सॉल्व्ह करायचा आहे आणि ही तुमची टेस्ट आहे. तुम्ही परीक्षेला बसला आहात असं तुम्ही समजा. ठीक आहे, चला तर मग वळूयात आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7, विधवा विवाहोत्तेजक मंडळीची स्थापना कोणी केली? अतिशय सोपा प्रश्न आहे, खूप वेळा परीक्षेला विचारला गेलेला आहे. याचं उत्तर सर्वांना माहीत असणारच आहे अशी मी अपेक्षा करते आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए धोंडो केशव कर्वे. प्रश्न क्रमांक 8 पाहूयात काय आहे तो. इंडिया फॉर the Indians असे कोणी म्हटले आहे? आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी स्वामी दयानंद सरस्वती.
प्रश्न क्रमांक 9 पाहूयात. शांतीसेना करार कोणामध्ये झाला होता? आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, भारत व श्रीलंका. मित्रांनो, मला तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगायची होती, जे व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला सांगितली नाही, ती म्हणजे इतिहासाच्या या व्हिडिओमध्ये तुमची इंग्रजी या विषयाची सुद्धा रिव्हिजन होणार आहे. ते कसं हे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी पाहायला मिळेलच. यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. ठीक आहे. शेवटच्या 2 स्लाइड असणार आहेत किंवा एखादी स्लाइड असणार आहे, ती तुमची इंग्रजी विषयाची रिव्हिजन होणार आहे त्यामध्ये, म्हणून शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. चला तर मग वळूयात पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10. दादाभाई नौरोजी हे टिंबटिंब वर्तमानपत्राचे संपादक होते. आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, रास्त गोफ्तार. अतिशय सोपा प्रश्न विचारला आहे मी तुम्हाला, याचं उत्तर सर्वांना माहित असेल अशी मी अपेक्षा करते. ठीक आहे, चला तर मग बघूयात आता प्रश्न क्रमांक 11. आपला प्रश्न क्रमांक 11 आहे, टिंबटिंब हे कॅबिनेट मिशनचे सदस्य नव्हते. आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, लॉर्ड माउंट बॅटन. आपला पुढचा प्रश्न काय आहे तो पाहूयात. प्रश्न क्रमांक 12. टिंबटिंब यांच्या अध्यक्षतेखाली भारतीय जनसंघ या राष्ट्रीय पक्षाची स्थापना झाली. ऑप्शन बघून घ्या आणि कमेंट बॉक्समध्ये पटकन उत्तर द्या. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी. प्रश्न क्रमांक 13 पाहूयात काय आहे तो. प्रश्न क्रमांक 13, टिंबटिंब संस्था क्रांतिकारी राष्ट्रवादाशी संबंधित होती. आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, अभिनव भारत. प्रश्न क्रमांक 14, खालीलपैकी कोणता क्रांतिकारक विचाराने नास्तिक आणि समाजवादी होता? आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, भगतसिंग. चला तर मग वळूयात आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक 15. प्रश्न क्रमांक 15 पाहूयात काय आहे तो. खालीलपैकी कोणत्या देशामध्ये न्यू इंडिया वर्तमानपत्र सुरू केले गेले? आणि याचे योग्य उत्तर आहे option A, England. Next question आहे प्रश्न क्रमांक 16. काँग्रेस स्थापनेसंदर्भातील सुरक्षा झडप सिद्धांताला दंतकथा संबोधून कोणी नाकारले? आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, बिपिन चंद्र. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 17. धाराशिव जिल्ह्यातील तेर हे ठिकाण कोणत्या संताशी संबंधित आहे? आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, संत गोरोबा काका. धाराशिव हे नवीन नाव आहे उस्मानाबादचं, हे सगळ्यांना माहीतच असेल. चला तर मग वळूयात आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 18. पुढील वाक्यात वर्णन केलेल्या समाज सुधारकाचे नाव ओळखा. 3 ऑप्शन दिलेले आहेत, पटकन बघून घ्या आणि उत्तर द्या कमेंट बॉक्समध्ये.
याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन 1, नौरोजी फरदुनजी. प्रश्न क्रमांक 19 पाहूयात आता काय आहे तो. स्त्रियांच्या शिक्षणासंबंधी गोपाळ गणेश आगरकर यांचे काय मत होते? 4 ऑप्शन दिलेले आहेत आणि योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, मुलींनी मॅट्रिकच्या परीक्षेस आवश्यक असलेले सर्व विषय शिकावेत असं त्यांचं मत होतं. प्रश्न क्रमांक 20 पाहूयात आता काय आहे तो. प्रश्न क्रमांक 20, डॉक्टर आंबेडकरांनी लिहिलेला कोणता ग्रंथ त्यांच्या निधनानंतर प्रसिद्ध झाला? आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, बुद्ध आणि त्याचा धम्म. हा प्रश्न खूप सोपा आहे, कारण या प्रश्नाचं उत्तर सर्वांना माहीतच असलं पाहिजे. परीक्षेला हा प्रश्न वारंवार विचारला गेलेला आहे. या टेस्ट सिरीजमध्ये मी सोपे प्रश्न आणि कठीण प्रश्न असे दोन्ही प्रश्न घेतलेले आहे, कारण आपण झालेल्या अभ्यासाची रिव्हिजन करत आहोत, म्हणून आपल्याला सर्व प्रश्नांची उत्तरं माहीतच असायला हवीत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 21 पाहूयात काय आहे तो. महात्मा गांधीजींचे राजकीय गुरु म्हणून कोणाला ओळखले जाते? आणि उत्तर आहे ऑप्शन बी, गोपाळ कृष्ण गोखले. हा प्रश्न लक्षात ठेवायचा आहे, खूप वेळा परीक्षेला विचारला गेलेला आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 22, सुखदायक राज्य प्रकरणी निबंध ही पुस्तिका कोणी लिहिली होती? आणि उत्तर आहे ऑप्शन ए, विष्णुबुवा ब्रह्मचारी. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 23, पुढीलपैकी कोणत्या धर्म सुधारणा संघटनेचा शाहू महाराजांवरती सर्वात जास्त प्रभाव होता? आणि याचं उत्तर आहे ऑप्शन ए, आर्य समाज. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 24, पुढीलपैकी कोणती कादंबरी अण्णाभाऊ साठे यांनी लिहिली नाही? प्रश्न नीट वाचा, कोणती कादंबरी अण्णाभाऊ साठे यांनी लिहिली नाही असं विचारलं आहे. प्रश्नामध्ये काहीही मिस्टेक्स करू नका. आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, बारी. कारण अण्णाभाऊ साठे यांनी चित्रा ही कादंबरी लिहिली होती, वैर ही कादंबरी लिहिली होती आणि राणगंगा ही कादंबरी सुद्धा लिहिली होती. म्हणून कादंबरी लिहिली नाही असा प्रश्न विचारलेला आहे, तर त्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, बारी. प्रश्न क्रमांक 25 पाहूयात काय आहे तो. रत्नाकर मतकरी यांनी हुंडाबळी विषयावर कोणते नाटक लिहिले? आणि याचं उत्तर आहे ऑप्शन डी, अग्निदिव्य. नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात आपण काय आहे तो. प्रश्न क्रमांक 26, सामाजिक सुधारणेशिवाय राजकीय चळवळ निरुपयोगी आहे असे कोणी म्हटले होते? आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, जी जी आगरकर म्हणजेच गोपाळ गणेश आगरकर. प्रश्न क्रमांक 27, स्वामी विवेकानंद यांचा जन्म केव्हा झाला? अतिशय सोपा प्रश्न आहे हा मित्रांनो, याचं उत्तर सर्वांना माहीतच असायला हवे. आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, 12 जानेवारी 1863.
आता पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. प्रश्न क्रमांक 28, पतित पावन मंदिर कोणी स्थापन केले? आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, स्वातंत्र्यवीर सावरकर. मित्रांनो, हे लक्षात ठेवायचं आहे की तुम्हाला रोज म्हणजे डेली प्रश्नसंच सोडवायचे आहेत, तरच तुम्हाला कळणार आहे की तुम्ही केलेला अभ्यास लक्षात आहे किंवा नाही. म्हणून कमीत कमी 30, 40 किंवा 50 असे प्रश्न तुम्ही रोज टेस्ट सिरीज म्हणून सोडवत जा आणि बघत जा की तुम्हाला किती मार्क्स मिळत आहेत, किती उत्तरं तुमची बरोबर येत आहेत आणि किती उत्तरं तुमची चुकीची येत आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये टोटल 30 प्रश्न आहेत आणि 30 पैकी कोणाकोणाला किती किती मार्क्स मिळालेत हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचं आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 29 पाहूयात काय आहे तो. संपूर्ण भूमी ईश्वराची आहे ही घोषणा कोणी केली? आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, विनोबा भावे. हा सुद्धा महत्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचा आहे. ज्यांना ज्यांना उत्तर माहित नसेल त्यांनी लगेचच्या लगेच इथल्या इथे याचे रिव्हिजन करून घ्या. आपण इथे प्रश्न उत्तरांची रिव्हिजन करत आहोत, म्हणूनच माझ्या युट्यूब चॅनलचं नाव आहे स्पर्धा परीक्षा रिव्हिजन. ठीक आहे, चला तर मग बघूयात आजच्या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न म्हणजे प्रश्न क्रमांक 30. प्रश्न क्रमांक 30 आहे, ब्रिटिश लोकांच्या गुणांचे अनुकरण करा पण अंधानुकरण नको असे कोण म्हणाले? आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, गोपाळ गणेश आगरकर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधले आपले टोटल 30 प्रश्न झालेले आहेत आणि आता आपली पुढची स्लाइड असणार आहे ती म्हणजे आपली इंग्रजीची रिव्हिजन. ठीक आहे, चला तर मग सुरुवात करूयात आपल्या इंग्लिशच्या रिव्हिजनला. आपला पहिला शब्द आहे राष्ट्र. राष्ट्रला इंग्रजीमधून नेशन बोलतात, ते सगळ्यांना माहीतच आहे. मठ, मठला इंग्रजीमधून अबी बोलतात. अखंडला अनब्रोकन बोलतात. तुरुंग किंवा जेलला प्रिझन बोलतात. प्रकल्प म्हणजे प्रोजेक्ट. आंदोलन करणे म्हणजे ॲजिटेशन करणे असं बोलतात. समाविष्ट म्हणजे इन्क्लुडेड. क्रांती म्हणजे रिव्हॉल्युशन. घोषणा म्हणजे अनाउन्समेंट. करार म्हणजे ॲग्रीमेंट. संपादकला एडिटर बोलतात. सदस्य म्हणजे मेंबर आणि पद म्हणजे डेझिग्नेशन. धर्मला इंग्रजीमधून रिलिजियन बोलतात. मत म्हणजे ओपिनियन. प्रादेशिक आपण बोलतो ना प्रादेशिक भाषा, त्याला बोलतात रिजनल म्हणजे रिजनल लँग्वेज असं आपण बोलतो. विषय म्हणजे सब्जेक्ट, सगळ्यांनाच माहित आहे हे. जातीभेद म्हणजे कास्ट डिस्क्रिमिनेशन. निर्मूलन करणे आपण बोलतो ना की एखाद्याचं म्हणजे एखादी कोणती गोष्ट असेल त्याचं निर्मूलन करणे, तर त्यालाच आपण बोलतो इरॅडिकेशन. प्रभाव म्हणजे इफेक्ट, त्याला आपण इम्पॅक्ट हा शब्द सुद्धा वापरू शकतो किंवा इन्फ्लुएन्स, एखाद्याचा आपल्यावरती प्रभाव पडणे म्हणजे इन्फ्लुएन्स असं आपण बोलतो. नाटक म्हणजे ड्रामा, सगळ्यांना माहित आहे. हुंडा म्हणजे डावरी. निरुपयोगी म्हणजे युजलेस. मंदिरला टेम्पल बोलतात, हे सुद्धा सगळ्यांना माहीतच असेल हा शब्द.
अनुकरण करणे त्याला मिमिक्री. मिमिक्री म्हणजे आपण एखाद्याची नक्कल करतो त्याला मिमिक्री बोलतात, म्हणजे आपण अनुकरण करतो त्याला दुसरा शब्द आहे इम्युलेशन. राष्ट्रीय पक्ष नॅशनल पार्टी. आणि आपली आता शेवटची स्लाइड बाकी आहे इंग्रजी रिव्हिजनची. पुढचा शब्द आहे क्रांतिकारी, त्याला इंग्रजीमधून बोलतात रिव्हॉल्युशनरी. संघटना म्हणजे असोसिएशन. नास्तिक म्हणजे अथेइस्ट. समाजवादी म्हणजे सोशियालिस्ट. देश म्हणजे कंट्री, ते सगळ्यांनाच माहिती आहे, सांगायची गरज नाहीये, तरी सुद्धा मी हा शब्द घेतला आहे. वर्तमानपत्र म्हणजे न्यूजपेपर. सिद्धांत, त्याला 3-4 शब्द आहेत, म्हणजे वेगवेगळा अर्थ लागतो गोष्टीनुसार किंवा वाक्यानुसार. म्हणजे त्याला थिअरी सुद्धा बोलू शकतो, लॉ बोलू शकतो, प्रिन्सिपल बोलू शकतो किंवा डॉक्ट्राइन असं सुद्धा बोलू शकतो. दंतकथा म्हणजे टूथ स्टोरीज. संबोधन म्हणजे ऍड्रेस करणे. ठिकाण म्हणजे प्लेस. वाक्य म्हणजे सेंटेन्स. संस्था म्हणजे इन्स्टिट्यूशन. आणि समाज सुधारकाला इंग्रजीमधून सोशल रिफॉर्मर असं म्हटलं जातं. मित्रांनो, माझी ही जी स्लाइड आहे किंवा माझा हा जो व्हिडिओ आहे तुम्ही स्टार्ट टू एंड म्हणजे सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, कारण इंग्रजी विषयाची जी रिव्हिजन मी इकडे तुमची घेत आहे ती खूप महत्वाची आहे. कारण आजकाल आपल्याला मराठी शब्दाला इंग्रजीमधून काय बोलतात ते समजत नाही किंवा आठवत नाही, आणि इंग्रजी शब्दाला मराठीतून काय बोलतात ते समजत नाही किंवा आठवत नाही. एखाद्याने आपल्याला विचारलं की बाबा नास्तिकला काय बोलतात किंवा समाजवादीला इंग्रजीमधून काय बोलतात किंवा कंट्री असेल, न्यूजपेपर असेल, त्याला मराठीतून काय बोलतात, आपल्याला पटकन नाही आठवत. पण जर तुम्ही शेवटपर्यंत स्लाइड बघितली तर तुमचे आजूबाजूचे ओळखीचे जे शब्द आहेत जे तुम्ही रोजच्या व्यवहारामध्ये यूज करता, रोजच्या म्हणजे तुमच्या अभ्यासामध्ये यूज करता, ते तुम्हाला दोन्ही अर्थ तुम्हाला त्याचे माहीत पडणार आहेत. आणि या स्लाइडचा इंग्रजी रिव्हिजनचा तुम्हाला असा फायदा होणार आहे की एक्झाममध्ये तुम्हाला समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द तुमचे सॉल्व्ह होणार आहेत, कारण तुम्हाला जर अर्थ माहीत असेल तर तुम्ही त्याचं उत्तर बरोबर देऊ शकता. आणि दुसरी गोष्ट मेन म्हणजे स्पेलिंग, म्हणजे स्पेलिंग एरर जो येतो इंग्रजीमध्ये आपल्याला 1 किंवा 2 मार्क्सला की बाबा स्पेलिंग एरर बघा कोणत्या याच्यामध्ये स्पेलिंग चुकीची आहे आणि ती तुम्ही रेक्टिफाय करा म्हणजे करेक्ट करा. तर हे तुम्ही तुमच्या डोळ्याखालून जरी घातली ही स्लाइड तरी तुम्हाला पटकन कळून येईल की बाबा असा असा शब्द मी वाचलेला किंवा असा असा शब्द मी बघितलेला आणि तोच मला परीक्षेला आलेला आहे. ठीक आहे, म्हणून मी तुमचं इतिहास किंवा भूगोल किंवा पॉलिटिकल सायन्स कोणती पण स्लाइड बनवणार आहे त्याबरोबर तुमचे इंग्रजीची रिव्हिजन सुद्धा घेणार आहे. ठीक आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माझा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. ठीक आहे, चला धन्यवाद.